पुराणे चावल ड्रायव्हर ज्ञानी मामा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. चार बैल दोन ड्रायव्हर बघा कसा मागे धुरला होता, पुढे गाड्या पळतात. अर्जुन सोबत सुंदर गाडी आहे वजीरची. इकडे देखील राणा आहे, राणासोबत पबजी पळतोय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. समोरच्या प्रेक्षकांना विनंती, सावचित्त थांबा. कोणाला बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे, लढत ही अटी टटीची लढत, लढत लढत आणि अखेर लढत झाली आणि निर्वाद वर्चस्व आता आलेल्या शर्तीमध्ये डावी सर्व धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बघा, डावीनं पब्लिकनं पाहिला. एस सारसण खोपोलीकरांचा मोठा वस्ताद राणा आणि त्याच्या सोबत पाहिला मैदानाच्या मध्ये जितू शेठ मांजरकर व मुकुंद शेठ ठोंबरे खोनीगावकरांचा पबजी. गाडीचा ड्रायव्हर प्रवीण ड्रायव्हर टेंबरीकर.